यंदाच्या दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर कुठे गुंतवणूक केली तर पुढच्या 1, 2, 3 वर्षात चांगला फायदा मिळू शकतो, ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्याच्या आधी एक महत्त्वाचा अपडेट आहे. मागच्या दिवाळीला असाच एक आम्ही व्हिडिओ केला होता की दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर कोणत्या फंडमध्ये गुंतवणूक करावी, तर त्यावेळेला डिफेन्स फंड्समध्ये गुंतवणूक करा. त्यातल्या त्यात मोतीलाल ओसवालचा जो निफ्टी डिफेन्स इंडेक्स फंड आहे त्यावेळेला 7.94 रुपये त्याची NAV होती, तर तो आम्ही रिकमेंड केला होता. त्या फंडने जवळपास एक वर्षातच 30 ते 35% रिटर्न दिला आहे. त्यावेळेला जे लॉजिक सांगितलं होतं त्याच लॉजिकवर आजचंही रिकमेंडेशन असणार आहे. त्यावेळेला आम्ही असं बोललो होतो की जिथे मंदी तिथे संधी. तर त्यावेळेला 2024मध्ये डिफेन्स फंड हे वर्स्ट परफॉर्मिंग होते आणि म्हणूनच म्हणजे NAV खाली आली होती आणि प्रॉस्पेक्ट चांगले होते, त्यामुळे आपण ते रिकमेंडेशन दिलं होतं. त्यानंतर मग ऑपरेशन सिंदूर वगैरे या सगळ्या गोष्टी झाल्या आणि डिफेन्स सेक्टर पुन्हा चर्चेमध्ये आला आणि त्या शेअर्समध्ये पर्यायाने त्या फंड्समध्ये तेजी पाहायला मिळाली. तर आता तसाच प्रकार आजच्या तारखेला जर आपण बघितलं तर IT सेक्टरमध्ये 1 इयर बेसिसवर जर तुम्ही बघितलं तर सेक्टरल इंडेक्समध्ये IT index worst performing आहे. म्हणूनच जिथे मंदी तिथे संधी. IT फंड्समध्ये 4 लेवलमध्ये जर आपण मल्टी लेवल बाईंग केलं किंवा SIPच्या माध्यमातून, कंडिशनल SIPच्या माध्यमातून जर गुंतवणूक केली तर चांगला रिटर्न मिळू शकतो. कंडिशनल SIP म्हणजे काय की समजा उदाहरणार्थ आज आता SBI technology opportunities fund आहे, त्याची NAV समजा जी काही असेल तर या प्राईजला आपण एक समजा 10,000 रुपये इन्व्हेस्टमेंट केली, तिथून पुढच्या प्रत्येक 10-10% घसरणीमध्ये जर घसरण झाली तर, म्हणूनच ती कंडिशन आहे, तर या कंडिशनमध्ये आपण आणखीन 10,000, 10,000 आणि 10,000 असं 4 लेवलमध्ये आपण बाईंग करणार. तर अशा पद्धतीने IT funds ही एक अपॉर्च्युनिटी आहे. दुसरी अपॉर्च्युनिटी, सोनं चांदी आपण आपल्या परंपरेनुसार मुहूर्ताला खरेदी करतो, पण यावेळेला सोनं चांदी इतकं वाढलं आहे तर पण तरी गुंतवणूकदारांचा कल असतो. तर ETFमध्ये असंच 4 लेवलमध्ये अगदी म्हणजे कंपल्सरी ज्याला खरेदी करायचंच आहे तर ती व्यक्ती 4 लेवलमध्ये करू शकतो. आज एवढ्या हाय लेवलला ज्यावेळेला आपण घेतोय, आज आपण एवढ्या हाय लेवलला ज्यावेळेला गोल्ड आणि सिल्वर घेतोय त्यावेळेला दोन गोष्टींची मनाची तयारी आपण केली पाहिजे. एक, तात्पुरता फॉल येऊ शकतो, दुसरं एक 2-3 वर्ष कदाचित काहीच रिटर्न मिळणार नाही. तर ही जर तुमची तयारी असेल तर गोल्ड सिल्वरमध्ये बाईंग करा, मल्टी लेवल बाईंग करा, जेणेकरून खाली आलं तरी आपल्याला अपॉर्च्युनिटी मिळेल. ह्याचाच एक थोडंसं म्हणजे इतिहासात जर आपण बघितलं तर ज्या ज्या वेळेला गोल्ड आणि सिल्वरमध्ये तेजी पाहायला मिळते तर त्याच्यानंतर पुढचे 12 ते 18 महिने गोल्ड फायनान्स कंपन्या ज्या आहेत तर त्या शेअर्समध्ये चांगला मोमेंटम पाहायला मिळतो. तर मन्नापुरम, मुथूट, CSB bank वगैरे अशा ज्या काही म्हणजे अर्थात हे कुठलं रिकमेंडेशन नाही आहे, तुम्ही स्टडी करा. थीम अशी आहे की गोल्ड वाढल्यामुळं गोल्ड फायनान्स कंपन्या ज्या आहेत तर त्यांचा व्यवसाय वाढतो, पर्यायाने त्यांच्या शेअरमध्ये तेजी येण्याची शक्यता असते. तर अशा शेअर्समध्ये जर एक वॉचलिस्ट बनवली आणि पुढचं एक 12 ते 18 महिने या शेअर्समध्ये स्विंग ट्रेडिंग केलं तर चांगला रिझल्ट मिळू शकतो. अशा पद्धतीने दिवाळीच्या शुभमुहूर्तावर जर गुंतवणूक केली तर मागच्या वेळेला जसं डिफेन्स फंडमध्ये चांगला आपल्याला रिटर्न मिळाला आहे, तसाच चांगला रिटर्न, त्याच प्रकारची वेल्थ आपल्याला पुढच्या काही दिवसात एक क्रिएट करता येईल. धन्यवाद. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.